जय जय रघुवीर समर्थ. आज आपण समर्थ बाल निरूपण श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या निरूपणाला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सर्वप्रथम इथे आपण प्रार्थना म्हणणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याचा अर्थ असा आहे, ज्याचे तोंड वक्राकार आहे, जो शरीराने अतिविशाल असून ज्याची प्रभा कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, अशा श्री गणेशाला विनंती आहे की माझे सर्व कार्य नेहमी निर्विघ्नपणे पार पाडू दे. आता आपण गणपती अथर्वशीर्ष श्लोक क्रमांक पाच व सहा यांचा अर्थ पाहणार आहोत. मागील भागामध्ये आपण तीन आणि चार या श्लोकांचा अर्थ पाहिला. श्लोक क्रमांक पाच. सर्वज्ञ जगदिदं तत्त्वो जायते, सर्वज्ञ जगदिदं तत्त्वस्तिष्ठति, सर्वज्ञं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वज्ञ जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि. याचा अर्थ असा आहे, तुम्ही या जगाचे निर्माता आहात. सर्व जगाला तुम्ही संरक्षण दिले आहेस. सर्व जग तुमच्यामध्ये आहे आणि सर्व जग हे तुमच्यामध्ये दिसते आहे. तुम्ही जल, जमीन, आकाश आणि वायू आहात. तुम्हीच चारही दिशेला व्यापलेले आहात. श्लोक क्रमांक सहा. त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णु रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यत्वं चंद्रमास्तव महा ब्रह्मभूर्भुवस्वरो महा. याचा अर्थ असा आहे, प्रभू तुम्ही सत्व, रज आणि तम या तीन गुणांपेक्षा वेगळे आहात. तुम्ही तीन वेळा भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान याहून भिन्न आहात. तुम्ही देहांपासून वेगळे आहात. तुम्ही जीवनाच्या मूळ पायावर वसलेले आहात. तुमच्यामध्ये धर्म, उत्साह आणि मानसिक या तीन शक्ती व्याप्त आहेत. योगी आणि महागुरु फक्त तुमचेच ध्यान करतात. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य आणि चंद्र आहात. तुमच्यात सगुण आणि निर्गुण यांचा समावेश आहे. यानंतर इथे आपण एक छोटीशी कथा श्रवण करणार आहोत. एक लहान रोपटे आणि झाडांची शिकवण. एक घनदाट अरण्यात एक लहानसे रोपटे उगवले होते. ते खूपच लहान आणि नाजूक होते. त्याच्या आजूबाजूला अनेक मोठी आणि डौलदार झाडे होती. ती नेहमी अभिमानाने उभी असत आणि वाऱ्याच्या झुळकीवर डोलत असत. लहान रोपटे नेहमी विचार करीत असे, मी कधी त्यांच्यासारखे मोठे आणि मजबूत होईल बरं? वादळांचा सामना करण्यासाठी मी कधी सक्षम होईन? एक दिवस खूप मोठा पाऊस आला आणि सोसाट्याचा वारा सुटला. मोठ्या झाडांनाही तोल सांभाळणे कठीण झाले. त्यांची पाने गळून पडली आणि काही फांद्याही मोडल्या. पण लहान रोपटे मात्र वाऱ्यासोबत थोडे झुकले, पण ते तुटले नाही. ते लवचिक असल्याने वाऱ्याच्या प्रत्येक झोतासोबत थोडेसे वाकले आणि पुन्हा सरळ उभे राहिले. वादळ शांत झाल्यावर मोठ्या झाडाने लहान रोपट्याकडे पाहिले आणि ते आश्चर्यचकितच झाले होते. एका जुन्या शहाण्या वृक्षाने रोपट्याला विचारलेच, बाळा, तू इतके लहान असूनही या वादळात कसे टिकून राहिलास? लहान रोपटे नम्रपणे म्हणाले, मी तुमच्यासारखे मजबूत नाही, हां, पण मी लवचिक मात्र आहे. मी वादळासोबत संघर्ष करण्याऐवजी त्याच्यासोबत झुकलो, त्यामुळे मी तुटलो नाही.
जुने वृक्ष हसले आणि म्हणाले, खूप छान शिकवण दिलीस बाळा. ताकद ही फक्त मोठेपणात मिरवण्यात नसते, तर ती लवचिकतापणातही असते. कधी कधी परिस्थितीसमोर थोडे झुकणे हेच आपल्याला तुटण्यापासून वाचवते. आणि त्या दिवसापासून लहान रोपटे अधिक आत्मविश्वासाने वाढू लागले. त्याला समजले होते की मोठे होणे महत्त्वाचे असले तरी कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेण्याची आणि लवचिकता राहण्याची क्षमता ही अधिक महत्त्वाची असते. या कथेवरून आपल्याला काय शिकवण मिळते बरं? तर लवचिकता. जीवनात अनेकदा अनपेक्षित अडचणी येतात. अशावेळी ताठर न राहता परिस्थितीनुसार जुळवून घेणे महत्त्वाचे असते. आणि आत्मविश्वास, आपल्यातील गुणांवर विश्वास ठेवणे आणि त्याचा योग्य वापर करणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर संघर्ष टाळणे. काही वेळा संघर्षात ऊर्जा वाया घालवण्याऐवजी परिस्थितीशी जुळवून घेऊन पुढे जाणे हे अधिक हिताचे ठरते. तर या कथेचे तात्पर्य असे आहे, शिकण्याची वृत्ती. लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखे हे असतेच. असेच या रोपट्याकडून शिकण्यासारखे आपल्याला भरपूर काही मिळते. त्यामुळे लहान मूल असो किंवा मोठी माणसे, आपल्याला प्रत्येकाच्यातून काहीतरी शिकण्याची ही वृत्ती नेहमी असावी. आणि जीवनात अडथळ्यांना सामोरे जाताना लवचिक राहणे किती महत्त्वाचे आहे हे या कथेवरून समजते. तर जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. धन्यवाद.